शेतकऱ्यांसाठी अनुदानाचा थेट लाभ या दिवशी पण सुरू. शेतकऱ्यांसाठी निघाले परिपत्रक. जिल्हाधिकारी कार्यालय बीड. होय, बीड जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान वितरण करण्यासाठी आपले सरकार सेवा केंद्र आणि सी एस सी केंद्र शनिवार व रविवार सुट्टीच्या दिवशी सुरू ठेवण्याबाबतचं हे सेतू विभागाकडून परिपत्रक निघाले आहे. तर ज्या अर्थी बीड जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसे मधील दोन शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील आठ लाख बहात्तर हजार आठशे चौऱ्याऐंशी बाधित शेतकऱ्यांसाठी सहाशे चौतीस पॉईंट एकेचाळीस कोटी इतके निविष्ठा अनुदान प्राप्त झाले आहे. ज्या अर्थी जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे आणि दिवाळीपूर्वी सदर मदत संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणे अत्यावश्यक आहे. यासाठी ॲग्रीस्टॅक पोर्टलवर माहिती अद्ययावत करणे, फार्म I D मिळवणे आणि ई के वाय सी करणे आवश्यक आहे. ज्या अर्थी सदर कामकाज तातडीने पूर्ण करण्यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व आपले सरकार सेवा केंद्र आणि सी एस सी केंद्र म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस शनिवार आणि दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रविवार या शासकीय सुट्टीच्या दिवशी देखील सुरू ठेवणे आणि आवश्यक कामकाज करणे आवश्यक आहे. तसेच बीड जिल्ह्यातील सर्व आपले सरकार सेवा केंद्र आणि सी एस सी केंद्र यांनी दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस शनिवार आणि दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रविवार या शासकीय सुट्टीच्या दिवशी पूर्ण वेळ सुरू राहून निविष्ठा अनुदानाशी संबंधित सर्व कामकाज, उदाहरण ॲग्रीस्टॅक माहिती, farm I D, E K Y C इत्यादी तातडीने पूर्ण करावे. या केंद्रांनी शेतकऱ्यांशी सौजन्याने व्यवहार करून त्यांना आवश्यक ते सहकार्य करावे. सदर आदेशाचे पालन न करणाऱ्या केंद्रावर नियमानुसार कठोर कारवाई करण्यात येईल, याची दक्षता घेण्यात यावी, असं या ठिकाणी परिपत्रकाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.